Finally आता पूर्तता करतोय आम्ही छत्रपती संभाजीनगरला. एकदा गोव्याला बाय बाय करा. Bye Bye.
bye bye.
आम्ही एका टेकडीवर थांबलो होतो ना, तिथे आरोहीचे बुट विसरले होते. Finally आरोहीचे बुट भेटलेले. टाळ्या.
Finally भेटले. मला किती अशी अपेक्षा होती की भेटले पाहिजे, भेटले पाहिजे.
हर्षद आता उद्यापासून शाळेत जाणार आहे भाऊ. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तुम्हाला माझ्या पाठीवर बॅग दिसली म्हणजे कळालंय की आजचा आमचा गोव्यातला लास्ट दिवस आहे. Finally आता पूर्तता करतोय आम्ही छत्रपती संभाजीनगरला. ऍक्च्युली प्लॅनिंग झाली साडेचारलाच जायचं होतं, पण म्हटलं ज्ञानेश्वर भाऊ वगैरे ज्यांनी आपल्याला इथं क्वार्टर वगैरे दिलं होतं त्यांना भेटून वगैरे जाऊ, त्याच्यामुळे आम्ही प्लॅनिंग पोस्टपोन केली. म्हटलं दहा अकरा वाजता आरामशीर निघू. आणि आकाश भाऊची पण झोप आता प्रॉपर झालेली आहे, म्हणजे आकाश भाऊ गाडी चालवायला एकदम प्रिपेअर आहे. आकाश भाऊ थकल्यावर मी गाडी चालवणार आहे. हर्षद चावरले, आमची सगळी पॅकिंग पण झालेली आहे. ज्ञानेश्वर भाऊ चला विदाई लेते हम आपकी गोवा से.
या लवकरच,
तुम्ही त्या संभाजीनगरला आता लवकर. आणि मस्त वाटलं माहिती का, गोवा खरंच भारी.
आम्ही लवकरच येणार आहे.
आणि आम्ही बेस्ट टाइम चॉईस केला, मला असं वाटतं पावसाळा, म्हणजे आम्हाला ऊन लागलं नाही, फिरायचा ताण झाला नाही, नाही तर गरमीत फिरता पण नसतं आलं जास्त आहे ना.
हो, बट तरी ॲक्च्युअली तुम्हाला ते छत्री वगैरे ते बघायचं होतं ना बीचेसवर, ते ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये जास्त मी तुमच्या ब्लॉगमध्ये वगैरे बघितलंय, पण मी म्हटलं भरपूर गोष्टी तुम्हाला आता मिस झाल्या, बट ते सीझन तसं ॲक्च्युली येत नव्हतं ना, त्यामुळं.
हा, उन्हाळ्यात उन्हाळ्यात ऍक्च्युली गोव्यामध्ये सगळ्यात जास्त सीझन असतो.
हां, त्यामुळे
बघू आता, आता असं मला वाटत नाही लवकर आमची गोव्याची प्लॅनिंग कधी होईल, बट होप सो कधी जर झाली तर तुमच्याकडेच येऊ.
नाही नाही आम्ही असणार काही विषय नाही. तुम्ही फक्त तुम्ही आमच्याकडे आले, आमच्या शब्दाला मान दिला त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही नक्की. आणि परत जर यायचा चान्स भेटला तर तुमच्याकडेच येऊ. आता जर मित्र मित्र प्लॅनिंग करू, आता आरोही वगैरे सगळे घरी ठेवून देऊ <laughs> आणि आमच्या आमचे बॅचलर.
हो, काही
सिद्धू काही राहिलं नाही ना?
काहीच नाही, सगळं घेतलं बघा, पुरं बॅग बिग सगळं पॅक करून घेतलं आता.
तर काहीच आता आम्ही सगळे निघालेलो आहे, सगळ्यांचं आवरलेलं आहे, सगळ्या बॅग वगैरे पण गाडीत ठेवलेलं आहे. एकदा गोव्याला बाय बाय करा. Bye bye. आम्ही इथून गेलो ना, आता आम्हाला एकमेकांची लई सवय झाली होती धिंगाणा मस्तीची, आम्हाला बोर होणार तिकडे गेल्यावर. आम्ही राहायला तर सोबत आहे, घराजवळच आहे, पण तरी पण भेटणं नाही होत ना. आता भेटायला लागलो म्हणजे असं आता एवढं फिरायला जाणार आहे का पण कुठं भेटून, तिथल्या तिथं भेटू लय घरी जाऊ, असं फिरायला ते नाही भेटणार. बट लवकर काहीतरी प्लॅनिंग करू आणि कुठंतरी दूर जाऊ.
केरळ केरळचा प्लॅन करा आता नवीन.
तुम्हाला कसं काय माहिती?
केरळमध्ये ओके, आम्ही पण करणार आहे. आमचा सोळा तारखेचा प्लॅन होता.
नाही, आमचा केरळचाच चालू आहे <laughs> प्लॅनिंग. ऍक्च्युली केरळची चालू आहे आमची.
रेनी सीझनमध्ये केरळच ओके ना.
मी कर्नाटक वगैरे फिरलेलो आहे, म्हटलं आता केरळ साईड फिरू.
केरळ पण ओके ना फिरायला. केरळ मुर्डेश्वर वगैरे ते पण आहे, जाताना तुम्हाला
कर्नाटक ते बघितलेलं मी, मुर्डेश्वर गोकर्ण झालेलं आहे. आता केरळ बघू जरा. केरळचं पण वातावरण भारी असतं, नारळ बिरळ धबधबे ते. हर्षदला काय ठेवून इथं गोव्यामध्ये
कसं वाटलं राहून द्या हर्षल माझ्यापाशी,
डायरेक्ट
बीचवर मस्त का काकडी विकायची, काय रे विकायच्या.
नंतर जाऊ आपण समोर. नाही नाही, एवढं हे नाही त्याचं.
मच्छर बघ चावू लागले.
आरामशीर आरामात आरामशीर राहायचं रूममध्ये, काही ताण नाही.
त्याला काय होतं, कामाला कशाला लाजायचं?
इथं शाळेमध्ये जायचं गव्हर्नमेंटच्या
राहतं का भाऊजवळ, ज्ञानेश्वर भाऊजवळ?
राहतो.
हा राम दे इकडे बॅग ते घ्या भाऊ त्याला इथं ठेवून.
प्लेट वगैरे ते. चल चल माझ्याकडे.
तर काही आरोहीला ना घाट बघायचा आहे म्हणून आरोही बसलेली पुढं आणि बाकीची गँग आता आम्ही मागं बसतोय. ज्ञानेश्वर भाऊ जा वाटत नाही आम्हाला. तर या तुम्ही आता छत्रपती संभाजीनगरला आले ना, आता तुम्ही आमची खातिरदारी केली, आता आम्हाला तुमची खातिरदारी करायचा चान्स द्या.
तेव्हा मग आता विषय येणार मी नक्की आता हॉलिडेला येईल त्यावेळेस. काही विषय नाही, पाहुण्याची करावीच लागणार ना, हॉलिडे होणे.
<laughs> चला निकालो गाडी अपनी. बाय बाय करते भैयाला.
बाय.
गाइस क्या मालूम लेकिन इधर से जाने का मन ही नहीं कर रहा. असं बोर वाटतंय आता लई. रोही, असं बोर वाटत नाही तुला बिदाई झाल्यासारखं? हा का ग?
नाही,
मला जात वाटत नाही, आपल्याला एकदम रूल झाल्यासारखं वाटतंय. इथं आपण रोज सकाळी शेड्यूल लागलो होतं.
इथून गे इथून गेलो तर नेक्स्ट ट्रिप प्लॅन होईल ना.
हम्म होत हे. तर जाता आता लवकर जर कुठं हॉटेल नाही भेटलं तर त्यापेक्षा म्हटलं चिप्स वगैरे किंवा केक वगैरे आहे ना सोबत ठेवू, म्हणजे आता गाडीत आहे ना खाता येईल. तर काही जाताना आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. बाहेर तर पाऊस चालू आहे, जेवण करून घेऊ कारण पुढे थांबायला भेटतं नाही भेटतं. हे क्या खाने का
सांगू नका. ले डोसा डोसा खायचा.
कुछ तो भी अलग बोलो ना.
खाना खाएंगे खाना.
खाना नाही आहे, खाना नाही आहे, डोसा आहे.
आहे मग आता नाश्ता करायचा नंतर.
समोर काहीच नाही, साईडला काहीच नाही. किती छान वाटतंय ना. आणि तुम्ही काय झोपा काढू लागले म्हणे आपण घाट बघू जाताना, हे बघू, झोपताय.
तुला पण माहिती आहे रात्री मी झोपलो होतो का?
धबधबे बघितले का आम्ही? आम्ही तीन धबधबे बघितले. हे बघ. पूर्ण काहीच नाही साईडला. अरे ऋषी, काहीच नाही दिसत आहे ना, डायरेक्ट पूर्ण ढगात आहे, ढगात. अरे बाप, लय भारी दिसायला. समोर माग पुढं साईडला इकडं काहीच दिसत नाही, पूर्ण फक्त पांढरे पांढरे ढग दिसताय. हे बघा
आरोही बाहेर ढग आहे की धुकं आहे?
ढग.
ढग प्लस धुकं आहे, दोघं आहे.
हा ढग आहे. हे बघ ना, असं चालताना दिसतंय, असं जातायत ते असे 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 असे.
कोणता घाट म्हणता याला?
आंबोली घाट
अंबोली घाट. आता मी गाडी चालवायला घेतलेली आहे, म्हटलं थोडा वेळ आकाश भाऊला आराम करू देऊ. आकाश भाऊ काय आपल्या घरचेच आहे, असं काही नाही केलं की त्यांना ड्रायव्हर म्हणून आणलं तर सगळी गाडी आकाश भाऊने चालवायची. आता आहे ना दोन तीनशे किलोमीटर मीच गाडी चालवतो, म्हणजे अर्धी गाडी आता मी भाऊला काढून देतो, त्याच्यानंतर मग आकाश भाऊ गाडी चालवतील, मग मी आराम करेल. आणि आरोही म्हणते जाता आता मी जिथं शूज विसरले होते ना तिथं जाऊ आणि माझे शूज शोधत बसू. भेटेल का तिथं गेल्यावर?
भेटल ना, तिथं कोण जाणार आहे, सुनसान जागा होती ती.
सुमसाम जागा होती, पण ती सुमसाम जागा आपल्याला भेटेल का?
सुमसाम. मी तुला तेच म्हणते, तुला सापडेल का ती जागा? असा पूल होता त्याच्या पुढे थोडा, मग भेटेल आपल्याला.
तेच आहे.
पाठीमागं पावसाचं ते इतकं भारी वातावरण झालं होतं, तेव्हा आम्ही झोपून राहिलो होतो, तेव्हा मला लई झोप येत होती. आणि आता उठलो तर आता वातावरण भंकास झालंय, एकदम ऊन आलंय लगे कडक कडक. हे बघा गाडीत पण ऊन येत आहे. तुम्ही मस्त आनंद घेतला ना आरोही त्या वातावरणाचा, कसं वाटत होतं तिथं?
हा, त्या घाटात तर एवढं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं ढगात चाललंय आपण. असं जसं जसं वरती जात होतो ना तसं असं मस्त ढगा एकदम भारी असं साईडने जाताना दिसत होते.
गाईज अचानक आहे ना, हे बघा ना समोर एकदम काळे ढग आले, म्हणजे एकदम पाऊस वगैरे चालू झालेला. आतापर्यंत ऊन होतं, अचानक लगे आभाळ पण आलं आणि पाऊस पण सुरू झाला. जरा बरं वाटलं आता मला. आकाश भाऊला लई चहा प्यायची होती, आम्ही ना चहा प्यायला थांबलेलो आहे, पेट्रोल पंपाच्या तिथं होतं. आणि इकडे वॉशरूम वगैरे आहे, जरा फ्रेश पण होऊन आलोय आता. आकाश भाऊ पिली का चहा?
हा हो, चहा पिली बरं.
झाली इच्छा कम्प्लीट?
हो, इच्छा कम्प्लीट झाली.
चला मग आता.
चल.
आता आहे ना आम्ही सीएनजी वगैरे टाकून घेतलेलं आहे ना. आता मी बाल्कनीमध्ये येऊन बसलेलो आहे, म्हणजे बॅक साईडला. बॅक साईडचा पण जरा अनुभव घेऊ म्हटलं, कसं वाटतं बॅक साईडला बसून. तर काही आता आहे ना आम्ही इथं सातारामध्ये थांबलो होतो, केळी वगैरे घेतलेली आहे खाण्यासाठी, कारण सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागली होती. परत भाकरवडी घेतली आहे आणि आरोहीसाठी चॉकलेट. काही आरोहीचे जिथे शूज हरवले होते ना, आरोही म्हणे रात्री आता जाता आता आपण तिथे शूज बघू म्हणे. आता खरंच तुला वाटतं ते शूज तुझे भेटणार आहे का?
येस, तिथं जर तुम्ही नेलं ना तर भेटतील हंड्रेड पर्सेंट.
म्हणजे तू तिथंच विसरली का? तू तर म्हणे मी आठवणीने गाडीत घेतले ते म्हणे.
त्याच्यानंतर आपण उतरलो नाही ना कुठं, मग तिथंच असू शकतात.
Let see. आता अर्ध्या रात्री आम्ही तिथे शूज शोधणार आहे. तर आता ना आम्हाला तो रस्ता भेटलेला आहे जिथून आम्हाला मध्ये जायचंय. होप सो तिथं शूज असतील. आता येडीला लक्षात नाहीये आणि आम्हाला लोकेशन पण एक्झॅक्ट माहित नाहीये, बट वाटतंय की तेच आहे.
थांबा थांबा, डायरेक्ट रस्ता
हा, हेच आहे, हेच आहे, असाच रस्ता होता.
चला
भेटले पाहिजे ना.
हा भेटलं पाहिजे ना.
त्या रस्त्याने गाडी घेतोय.
हा वा वा वा, परत म्हणा, परत म्हणा, म्हणा ना.
आकाश बाबू करताय.
तर गाईज, मला रस्ता भेटलेला आहे.
हम्म
आता मी त्या रस्त्याने गाडी घेत आहे.
हा, असं अर्ध्या रात्री आरोहीचे बुट जिथं हरवले होते तिथं भेटणार आहे का? बघा ना समोर किती अंधार आहे.
तिथं जर राहिले असतील तर भेटून जातील.
भेटतील भेटतील.
पण काय तिथं कोणी येऊन पण गेलं असेल.
मला तरी दोन बोट दिसू लागले.
हा
ए आहे आहे बुट आहे ते ते बुट.
कुठे मला भेटले?
Finally बोट भेटले.
ए अरे खरंच ना, हा बुट भेटले. टाळ्या. माईक टाकला हरून पण बुट भेटलेला आहे.
बुट तर भेटले
चला चला चला, इथं आपण दुसरं काही पाडून टाकू नाही तर बुट शोधायच्या नादात.
फायनली. नका उतरूच नका ना.
तर गाईज तुम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये बघितलं होतं की आरोहीचे बुट हरवलेले होते आम्ही, आणि हरिण दिसले आम्हाला समोर. ए हरिण बघितले का?
ती पळाली आता.
हरिण गेली इकडं. आम्ही एका टेकडीवर थांबलो होतो ना, तिथे आरोहीचे बुट विसरले होते. आम्हाला वाटलं नव्हतं की भेटल, आम्ही असंच मध्ये घुसलो आणि फायनली आरोहीचे बुट भेटलेले. टाळ्या.
भाऊ, मिशन सक्सेसफुल झालं.
Mission successful.
आम्हाला वाटलंच नव्हतं की ते शूज पडलेले असतील. आम्हाला गाडीतूनच लगेच समोर शूज दिसले.
ते गोवाला तर नाही येऊ शकले, पण आपल्याला भेटले आहे आणि आपण संभाजीनगरला घेऊन चाललो.
अरे हर्षद म्हणतो ते शूज आहे ना गोव्याला नाही येऊ शकले, पण संभाजीनगरला परत येत आहे.
येस
बट गाईज, या ट्रिप मध्ये एक नुकसान झालं. ते सगळ्यात मोठं नुकसान होतं ते होतं माईक. होप सो ते माईक सुद्धा परत भेटलं असतं. बट जाऊ दे, दुसरं माईक घेऊन टाकतो. मे बी ते चेंज करायची गरजच झाली असेल मला, म्हणून हरला असेल. बघा ना किती सुनसान आहे. तिकडच्या साईडला रोड आहे, इथं काहीच नाहीये, काहीच नाही, पूर्ण टेकडी आहे. आणि तिथं आम्हाला बुट भेटलेले. जरा जीवात जीव आला. आरो इथं लय खुश झाली डायरेक्ट ते बुट बघून.
येस, Finally भेटले. मला किती अशी अपेक्षा होती की भेटले पाहिजे, भेटले पाहिजे.
झालं, आपण होप्स नाही सोडले की जाऊ द्या, नसल तर नसल.
येस.
आकाश भाऊ म्हणे चला बघूनच घेऊ.
नाही भेटले, Finally भेटले.
हा, आकाश भाऊ बोलले होते की जाताना आपण बघू, जाताना घेऊनच जाऊ. भेटले.
<laughs> येडी. आणि मला तरकटीपणा करत होती, मी तर घेतले होते गाडीत, मी तर घेतले होते गाडीत.
मी घेतले होते, खरंच टाकले होते.
मग काही इथं काय भूताने आणून टाकले काय?
काय माहिती पडले असेल.
बरोबर आहे, घेतले ते पण घरी येऊन घेतले ते.
<laughs> घर
घरून घेतले ते, नीट येऊन सोडून दिले ते. तिला ते न्यायचंच नव्हतं ते बुट गोव्याला
तुला माहितीये, आदल्या दिवशी मी इतके घासले त्याला, एकदम स्वच्छ केले होते.
आणि हारून टाकण्यासाठी.
नाही, आता परत घर जाऊन धुणार मी.
आपल्या चपला बघून घे एकदा, आहे का?
आहे आता सगळे.
हा बाबा, हा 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 नाही तर आपण ती शोधायचं आणि दुसरं हरवून टाकायचं काहीतरी.
नाही आहे.
झोपून राहा आता गाडीत.
हा, आता मला निवांत झोप लागेल.
माझी झोप झालेली आहे, आता आरोहीची त्यांची झोप होऊ देऊ आणि आकाश भाईला कंपनी थांबतो तोपर्यंत. आरोही मॅगी करण्यासाठी त्या काड्या नेल्या होत्या, खिचडी करणार होत्या तुम्ही चुलीवर, त्या काड्या ते सगळं परतच चाललं सामान.
हम्म.
तर जाऊ दे, आता घरी गेल्यानंतर करू.
हा ना यार.
<laughs> तर काही खूप जास्त भूक लागली होती, त्याच्यामुळे आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. आणि आम्ही तिकडे जेवायचंच नव्हतं ठरवलं, त्याच्यामुळे थोडं लाईट लाईटच खाल्लं होतं आम्ही. आणि आता एकदा प्रॉपर जेवण करून घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला पूर्तता करू. आता सध्या ना आम्ही मोरगाव सुपेमध्ये पोटभर जेवण झालेलं आहे, मस्त वाटलं जेवण करून. आता गाडीत झोपायला काही हरकत नाही. भाऊ चालून घेशाल ना गाडी की चालू लागू?
हो, नाही नाही, चालून घेतो, काही अडचण नाही.
झोप यायला लागली सांगा बरं का मला. चला आरू आणि ते ना त्यांच्या नुसतं झोपा घेणं चालू आहे. समोर सिद्धू पण झोपला, माग आश्लेषा झोपली आहे. आकाश भाऊला मी कंपनी थांबलोय. आकाश भाऊ आमच्या मस्त गप्पा चालल्या. आकाश भाऊ गावाकडच्या गप्पा सांगते, काही इकडच्या ड्रायव्हर लाईनच्या गप्पा सांगते. सगळं थोडं थोडं नॉलेज घेत राहतो मी. माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये कोणी असला ना मी त्याच्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करतो, कारण माणसाला एकच गोष्ट फ्रीमध्ये भेटती ते म्हणजे नॉलेज. कोणती गोष्ट कधी काम येईल सांगता येत नाही आकाश भाऊ, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचं नॉलेज पाहिजे. लक्षात ठेवा, प्रवास फक्त एन्जॉय साठी नसतो, प्रवास साऱ्या गोष्टी शिकवत पण असतो. प्रवास म्हणजे प्रवास जो करतो ना ऍक्च्युली मी तर म्हणतो फिरायचं कमी आणि शिकायचं जास्त. आरोही का उठून बसली ग?
अरे जागाच नाही आता. हर्षद वाकडा झोपला आणि इथं आहे ना पडून चालले खाली, त्याच्यामुळे झोप नाही लागत आहे.
आपण तो गाडीतला बेड घेऊन टाकू राव. ते हवेचं मशीन राहतं, त्याला एक हवा मारली की तो बेड बनून जातो आणि खाली सपोर्ट लावायचा, मग पूर्ण बेड होऊन जातो.
हा इथे बॅग वगैरे पण ठेवल्या ना तर ठीक आहे, पण आता आपल्याला काहीच नीट नाही केलं आपण.
काही Finally आता छत्रपती संभाजीनगरला आलोय आम्ही. गाडीतलं आहे ना एकदा सगळं सामान जे आहे ना ते काढून घेतलेलं आहे. आश्लेषान ते ना मागच उतरले होते. आरोही सगळं सामान प्रॉपर काढून घ्या, काही राहिलं नाही ना गाडीत?
नाही येतं टाइम ते.
चेक करून घ्या तरी एकदा. आकाश भाऊ इथंच आहे जवळ राहायला. काही गाडीतलं सगळं सामान वगैरे आता काढून झालेलं आहे. आता मम्मीला फोन लावला होता, पहिले मम्मीचा फोन लागला नाही, मग पप्पाच्या फोनवर लावला, मम्मीने उचलला. आता मम्मी येते. Finally आपण घरी आलोय. मम्मीचा जीवात जीव आला असेल आपल्याला पाहून आता, है ना? मम्मी झोपेत काय बोलते कळत नाहीये.
हा आवे तिथे भेटले.
शूज तर भेटले आमचे. तर काही किती दिवसानंतर मी स्कूबीला भेटतोय. स्कूबू माझ्या दुबू, तू मिस केलं आम्हाला डुब, तू मिस केलं. अरे स्कूबी बघ ना कशी फिरते आपल्या माग माग.
भेटलो Finally स्कूबीला. ये डिचिक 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 डिचिक.
मम्मी मिस केलं की नाही आम्हाला?
किती मिस केलं म्हणलं, करमतच नव्हतं मला.
पप्पाला लय करमलेलं दिसत, लय मजा आली असेल पप्पाच्या आम्ही ना तुझं शांतता असेल मस्त.
मज्जा.
हर्षद तर मम्मीला भेटत पण नाहीये.
हर्षद का?
हर्षद आता उद्यापासून शाळेत जाणार आहे भाऊ, झाली त्याची गोव्याची ट्रिप.
गाडीत झोप घेतली का?
गाडी मग झोपत चालू इथून तिथून. मी नाही झोपलो आज. हे बघा काजून ते आणले तिकडनं.
काय रे?
हे थोडे नमकीन आहे तिखट, हे काजू आणि हे माझ्यासाठी चॉकलेट.
किती कितीला आहे
तुझ्या हाताला काय लागलं कधी?
माझ्या हाताला कुठं कुठं काय नाही लागलं मला.
दाखव.
ते? किती कितीला?
हे बघ, हे बोटाला काय झालं बघ बरं, लय दुखतंय ते.
कधी रे? पण पण करताय का?
किती दिवसात झालं ते? मग फन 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 करतंय ते, धक्का पण नाही लागू देत.
तर बँडेज नसते बांधत.
बँडेज लावलं होतं त्याला, बँडेज काढून टाकलं मी, वेगळंच झालं ते बोट.
हा ना.
आणि काहीच मी जे लेझर आणलं होतं ना, मी ते आता लेझर खेळत बसलेलो आहे. हे बघा लाईट बंद केले आणि ते लेझर किती छान वाटतंय. काही तेव्हा असे मोड आहे त्याच्यात वेगवेगळे, वू, किती भारी वाटतंय ते. ढिंग. हे बघा असं जवळ येतं ते, असं दूर. स्टार पण होते. हे बघा. हे बघा पप्पा, तुम्हाला माशीचं लोणचं पाहिजे होतं ना, तुमच्यासाठी माशीचं लोणचं पण आलंय. पप्पाची दाढी बिडी लईच वाढली, पोरं गेलं तर काय सोडून दिली ती काय दाढी करायचं.
काम किती ते होत, दुकानात जायचो.
दुकानाचं काय काम तुम्हाला? आणि हे बघ फ्रीजला लावायला आणलंय मी हे टॅग. हे बघ इकडे तू बघ तसे.
हे बघ असं लावायचं, हे बघ थांब एक मिनिट, हे असं लावायचं ते फ्रीजला. टुंग टुंग, अरे असे वाकडे पाय, एक पाय इकडे पाहिजे होता ना,
नाही तिरकं झालं ते.
असे आहेत त्याचे पाय. हा आणि दुसरं असं लावायचं.
किती क्यूट वाटतंय.
रात्री मम्मी पप्पा सोबत गप्पा वगैरे मारल्या, त्याच्यानंतर डायरेक्ट झोपून राहिलो, कारण माझं बोट आहे ना लय फन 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 करत होतं. आता सकाळी उठलोय मित्रांनो आणि आजचा व्लॉग मी आता याच ठिकाणी एंड करतोय. म्हणजे असं क्वचित टाईम होतो की मी ज्या दिवशी व्लॉग एंड करतो, म्हणजे आता मॉर्निंगला मी व्लॉग एंड करतोय, लगेच दुसऱ्या दिवशीचा व्लॉग जो आहे मी तो आता स्टार्ट करेल. तर जाऊ द्या, कशी वाटली तुम्हाला आमची गोव्याची ट्रिप आणि आता आम्ही कुठं जायला पाहिजे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. प्लीज कमेंट करत चाला मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल मी कमेंट वाचत नाही वगैरे अशातला काही भाग नाही, मी प्रत्येक कमेंट रीड करत असतो. तुमची कमेंटच आहे जी की मला सगळ्यात जास्त मोटिवेट करते व्लॉग बनवण्यासाठी. आणि वेगवेगळे चॅलेंज असतील, कुठं फिरायचं असेल ते कमेंट सेक्शनमध्ये सजेस्ट करत चला. उद्या आरोहीचा बर्थडे सोळा जूनला, मी बर्थडेसाठी सुद्धा खूप जास्त एक्साइटेड आहे आणि बघू आपण बर्थडे कसा सेलिब्रेट करतो. आजचा व्लॉग तर आपण या ठिकाणी एंड करूया. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.